मित्रांनो, बिहारच्या पहारपूर रेल्वे स्टेशनवरून एक भयानक बातमी समोर येत आहे. इथे आपण बघू शकताय, रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती आणि रेल्वे रुळावरती तेथील मजुरांनी काळ्याच काळ्या ठेवलेल्या आहे. ते ह्या काळ्या हे बैतन शहरांमध्ये विकण्यासाठी पाठवत आहेत, तेही रेल्वेच्या डब्यामधून. मित्रांनो, ह्या काड्या आणि हे बैतन गाडीमध्ये ठेवण्यासाठी त्यांची लगबग चालू असते, पण त्यांनी ह्या गोष्टीचा अतिरेक करून ठेवलेला आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर आणि रेल्वेच्या रुळावरही बैतन इतरत्र पडलेले आहे. त्यातच एक महिला रेल्वे रुळाच्या जवळ उभी आहे, दोन्ही रुळांच्या मध्ये उभी आहे. जी थांबलेली रेल्वे गाडी आहे ती निघून जाते, पण समोरून अनाऊन्समेंट होते की एक भरधाव काशी एक्सप्रेस दुसऱ्या बाजूने येत आहे. तरी ती महिला तिथेच उभी आहे आणि रेल्वेचा जोरात आवाज येतो तेव्हा ती महिला पुढे जाण्याचा प्रयत्न करते, पण रेल्वेचा एवढा स्पीड असतो मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकार ही एक्सप्रेस गाडी प्लॅटफॉर्मवरती येते आहे आणि तिच्या थरारानं, तिच्या धक्क्यानं रेल्वेच्या रुळावरील एक दांडा हवेत उडतो आणि नेमका ती महिला पुढे जाते, त्या दांड्याचा मार त्या महिलेच्या मागच्या डोक्याच्या बाजूला बसतो आणि ती महिला हवेत उडून सन प्लॅटफॉर्मच्या बाजूला जोरदार धडकते. आपण बघू शकता मित्रांनो, दांडक्याचा वार किती भयानक आहे. एका वारात ही महिला खाली पडते आणि तिचा जागीच मृत्यू होतो. एक दोन दांडा प्लॅटफॉर्मवरतीही उडताना आपण बघू शकताय. मित्रांनो, हा अँगल परत रिव्हर्स घेऊन सन दाखवलेला आहे. त्याप्रमाणे आपण बघू शकता कशा प्रकारे रेल्वेच्या स्पीडने चाकाचा धक्का लागून सण लाकडी दांडा हवेत उडाला आणि त्या महिलेच्या डोक्याला मागून जबरदस्त मार बसलेला आहे. हा थरारक व्हिडिओ मित्रांनो सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला असून रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित करणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे आणि ह्या व्हिडिओवरती भरपूर अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, आता रेल्वेवरूनही लाकडांची वाहतूक सुरू झालेली आहे.